अंबरनाथ पोलीस ठाणे हद्दीतून माता पिटोरी हॉटेल आहे KB रोडला, या ठिकाणाहून फिर्यादी श्री नजीर खान यांची रात्री 10 वाजता बर्गमॅन ह्या मॉडेलची रुपये 60,000ची बाईक ही चोरीला गेली होती. त्याचा तपास DBचे पोलीस अधिकारी श्री नागेश्वर मुंडे, पोलीस हवालदार गावित, सचिन जाधव, पोलीस अंमलदार राठोड, दराडे, स्वप्नील पाटील व गुत्ते हे करत होते. आणि सदरचा गुन्हा हा अंबरनाथ पोलीस स्टेशनला दिनांक 4 रोजी दाखल, 4/2/25 दाखल होता. आणि त्याच्या तपासामध्ये दिनांक 30/3/25 रोजी या टीमला त्यांच्या खास बातमीदाराने माहिती दिली की सदरची गाडी ज्यांनी चोरली आहे तो अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रेल्वे स्टेशन आहे पश्चिमेकडे, तर त्या ठिकाणी स्वामीनगरच्या ग्राउंडमध्ये तो इसम ती गाडी कोणातरी विकायच्या इराद्याने आलेला आहे. आणि या टीमने त्याचा पाठलाग करून ती गाडी व त्या इसमास ताब्यात घेतलं आहे. सदर इसमाकडून पंचनाम्याअंतर्गत ती गाडी पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे व त्यास माननीय उल्हासनगर कोर्ट येथे रिमांड कामी हजर केला असता त्याला उद्या रोजीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सदर आरोपीचं नाव हे अखिल मुनीर खान, हा चिंचपाडा अंबरनाथ इथे राहतो. याआधी त्याच्यावर काय गुन्हे दाखल नाहीत, परंतु त्याने अशाच प्रकारचे काय गुन्हे केले काय या अनुषंगाने आम्ही त्याच्याकडे अधिक चौकशी करीत आहोत.